गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून पन्हाळगडावर श्री छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालून आरती करण्यात आली. श्री छत्रपती प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी 13 वर्षांची परंपरा यंदाही कायम ठेवली आहे. महाराष्ट्रातील गिरिदुर्गात एकमेव मंदिर म्हणून पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची ओळख आहे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला या मंदिराची साफसफाई करून मूर्तीला अभिषेक घालून आरती केली जाते. इचलकरंजीमधील श्री छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं ही परंपरा कायम राखली आहे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मंदिराच्या सभोवताली रांगोळी काढून मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. विविध मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. सलग 13 वर्ष मंदिराची साफसफाई आणि पूजा करणाऱ्या संतोष कांदेकर यांचं पन्हाळगडावर कौतुक होत आहे.
प्रत्येकाच्या जीवनातला एक संकल्प आणि त्यामध्ये निर्माण व्हावी अशा पद्धतीने इच्छाशक्ती आणि शौर्य, संकटावर मात करण्यासंदर्भात त्याला त्या ठिकाणी मिळणारी ऊर्जा, ह्या दृष्टिकोनातून आम्ही पौर्णिमेच्या निमित्तानं संकल्प दिवस पौर्णिमा म्हणून छत्रपती शिवरायांना नतमस्तक होण्यासाठी पन्हाळगडावरील ह्या मंदिर ठिकाणी जागर करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि आज तो यशस्वी होतोय.
या आरतीला कमल पिल्ले चॅरिटेबल ट्रस्टच्या विश्वस्त दीपाली माई मल्ली, अध्यक्ष सुरेश मल्ली, युवा शिवभक्त प्रतिष्ठानचे शांतनू पवार, परीट जिल्हा महासंघाचे युवा जिल्हाध्यक्ष शेखर शिंदे, निर्भया पथकाचे पोलीस कर्मचारी रमेश खोपकर, नेताजी देशमुख, दत्ता पाटील, सागर पाटील, दौलत पाटील, संदीप दाभाडे उपस्थित होते.